नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात कृषी विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वाशिम शेती शिल्प कृषी विपणन कक्ष हा महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू झालाय. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला स्थिर आणि चांगला बाजारभाव मिळेल, तसेच मध्यस्थांचा अडथळा दूर करून थेट खरेदीदारांशी संपर्क साधण्याची संधी उपलब्ध करून देणार आहे. कृषी विभागातील बदलांच्या घोडेबाजाराला लगाम घालण्यासाठी कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी समुपदेशन पद्धत पुन्हा एकदा सुरू केली आहे. कुणालाही लाच न देता पसंतीक्रमाने बदली मिळण्यासाठी समुपदेशन सुरू झाल्यामुळे अधिकारी वर्गाला सुखद धक्का मिळालाय. कृषी सेवा गट ब, महाराष्ट्र कृषी सेवा गट ब आणि कृषी अधिकारी कनिष्ठ अशा राजपत्रित अधिकाऱ्यांच्या बदलांसाठी कृषी आयुक्तांनी शुक्रवारपासूनच पुण्यात समुपदेशन प्रक्रियेला सुरुवात केली आहे. राज्यातील तूर खरेदीला सरकारने अठ्ठावीस मे पर्यंत मुदतवाढ दिली आहे. राज्यात यंदा दोन लाख सत्त्याण्णव हजार टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं, परंतु तेवीस मे पर्यंत केवळ सदोतीस टक्के उद्दिष्ट साध्य झालंय. सध्या राज्यात एक लाख दहा हजार टन तूर खरेदी झाली आहे, तर तूर खरेदीसाठी आणखी पाच दिवस मिळणार असले तरी त्यामध्ये खरेदीच्या प्रमाणात मोठी वाढ होण्याची शक्यता नाहीये, असे खरेदी प्रक्रियेत असलेल्या पणन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनीच्या वतीने उच्च शिक्षण संचालनालय, कौशल्य विकास विभाग आणि मंत्रालयाच्या नियोजन विभागातील तेहतीस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सौरग्राम मौजे टेकवडी गावाला भेट देत अभ्यास दौरा पूर्ण केलाय. त्यावेळी यशदाचे विनय कुलकर्णी आणि सूर्यकांत महाडिक उपस्थित होते. गावात आलेल्या अधिकाऱ्यांचं स्वागत महिलांनी पारंपरिक पद्धतीने केलंय. त्यानंतर सर्व अधिकाऱ्यांना टेकवडीचे सरपंच विठ्ठल शिंदे यांनी टेकवडीच्या विविध विकास कामांची माहिती देत मार्गदर्शन केलंय. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जाहीर केलेला राष्ट्रीय अभियानांतर्गत हरियाणातील सात हजार चारशे गावांना विकसित कृषी संकल्प अभियानात समाविष्ट केलं जाणार आहे. हे अभियान एकोणतीस मे पासून सुरू होऊन बारा जून पर्यंत चालेल. त्यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि सुविधांचा लाभ मिळणार आहे. डांगोटे ग्रुप आणि नायजर राज्य सरकारने नायजेरियात व्यावसायिक शेतीला चालना देण्यासाठी अब्जावधी नायराच्या भागीदारीला प्रोत्साहन दिलंय. डांगोटे ग्रुपने राज्यातील तांदूळ उत्पादन पायाभूत सुविधांमध्ये मोठी गुंतवणूक केली आहे. तसेच नायजर फूड उपक्रमात सरकारसोबत सहकार्य करतायत. परभणी जिल्ह्यातील पंधरा गावातील शेतकऱ्यांनी पवनार ते पत्रादेवी या शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन मोजणीसाठी आवश्यक सीमांकनास आता विरोध केलाय. त्यामुळे सीमांकनाची प्रक्रिया करता आलेली नाहीये, असं महसूलच्या सूत्रांनी सांगितलंय. पवनार ते पत्रादेवी या महाराष्ट्र गोवा सरहद शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग परभणी तालुक्यातील पंधरा गावातील चारशे नऊ पूर्णांक तेहतीस हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे.
गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या मान्सून पूर्व पावसाने महाराष्ट्रभरात नांगरणीची इतर शेती कामं खोळंबली आहे. शुक्रवारी सकाळी आठ पर्यंत जिल्ह्यात बहुतांश तालुक्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात सततधार पाऊस झालाय. काही ठिकाणी रात्री सुरू झालेल्या पावसामुळे पहाटेपर्यंत तो पाऊस सुरूच होता. त्यामुळे अनेक ठिकाणी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आणि या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.